मैत्रिणींनो, इतका बारीक आणि एकदम सोप्या पद्धतीने एका झटक्यात गोट कसा लावायचा, तुम्ही बिगिनर्स असाल किंवा तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित शिवता येत असेल पण गोठच येत नसेल तर त्याचा काय फायदा, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. बारीक बारीक या व्हिडिओमध्ये मी टिप्स दिलेल्या आहे, अगदी बारकाईने गोट कसा लावायचा ते तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही गोट लावून बघा, तुम्हाला गोट नक्कीच लावता येणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. ब्लाऊजला गोट एकदम सोप्या पद्धतीने कसा लावायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. आजपर्यंत तुम्हाला हे कुणीच सांगितले नाही आणि इतक्या बारीक बारीक टिप्स देऊन तर कुणीच सांगितले नाही. मी आज पहिल्यांदाच तुम्हाला सर्व टिप्स देऊन सांगणार आहे. माझा एकच हेतू आहे की तुम्हाला ब्लाऊज तर शिकता यावे, त्याचबरोबर तुम्हाला परफेक्ट गोट लावता यावे. त्यासाठी मी क्लासेससुद्धा चालू केलेले आहे. दोन दिवस झाले आपले शिवण क्लासचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर येत आहे, तो बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा. तर चला आता गोटसाठी आपण तिरकस लाईनमध्ये पट्ट्या कशा कट करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. गोट तर मी या ब्लाऊजला लावून दाखवणार आहे, पण तिरकस पट्ट्या कशा कट करायच्या ते मी इथे तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, सरका कपडा घेतलेला आहे, पण पट्ट्या ह्या तिरकस लाईनमध्येच कट करायच्या आहे. जेव्हा तुम्ही तिरकस लाईनमध्ये पट्ट्या कट करता तेव्हा तुमची पट्टी ताणली जाते आणि ती पट्टी ताणल्या गेल्यामुळे तुमचा गोट कधीच उलटा पडत नाही. तर ही टिप्स तुम्हाला लक्षात द्यायची आहे. तर बघा, एका इंचाच्या पट्ट्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. एका इंचाची पट्टी कट करून घेतल्यावर ती दुमत मारल्यावर ती अर्धा इंचाची होणार आहे आणि व्यवस्थित फिटिंग येणार आहे. बघा, पट्टी मी इथे तुम्हाला ओढून दाखवत आहे. तिरकस लाईनमध्ये पट्टी कट केल्यामुळे पट्टी बघा ताणली जात आहे. पुन्हा एकदा बघा, तिरकस लाईनमध्ये पट्टी कट करून दाखवते मी, तर ती कशी लांबत आहे बघा, लांबत आहे पट्टी. आता मी तुम्हाला सरळ लाईनमध्ये पट्टी कट करून दाखवणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी म्हणतात आम्ही सरक्याच लाईनमध्ये पट्टी कट करतो, पण तसे नाही. बघा, ही पट्टी लांबते का, याला जागाच राहत नाही. जसा म्हटला तसा आकार त्याला घेता येत नाही, त्यामुळे तुमचा गोट उलटा पडतो. तर ही पहिली चूक तुम्हाला करायची नाही आहे, ही सर्वात मोठी चूक आहे, ही चूक तुम्ही करू नका. तर बघा, कपडाही मी तुम्हाला ओढून दाखवते. सरक्या लाईनमध्ये कपडा ओढल्या जात नसतो, तिरकस लाईनमध्ये कपडा बघा आता मी तुम्हाला ओढून दाखवते. सरक्या लाईनमध्ये कपडा ओढल्या गेला नाही आणि तिरकस लाईनमध्ये कपडा आपला ओढल्या जातो, म्हणजे ताणल्या जातो, त्यामुळे गोट कसाच उलटा पडत नाही. तर बघा, इथे मी पट्ट्या तिरकस लाईनमध्ये कट करून घेतलेल्या आहे. हे कस्टमरच्या ब्लाऊजच्या पट्ट्या आहेत. आता हे एकमेकाला कशा जोडायच्या आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ह्या पट्ट्या तिरकस लाईनमध्ये कट केल्यामुळे ह्या ताणल्या जात आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण प्लीज मैत्रिणींनो शेवटपर्यंत बघा. माझा एकच हेतू आहे, जीव तोडून मी जे तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही शिकावे आणि पहिलाच व्हिडिओ बघून तुम्हाला गोट लावता यावी. तर पट्ट्या आपल्याला तिरकस कट करायचे आहे, पण वरतूनही तिरकस कट करायचे आहे.
एकमेकावर मी दोन पट्ट्या ठेवलेल्या आहे, दोन पट्ट्या एकसहित घेतलेल्या आहे, तिरकस कट केलेले आहे. एकाचा तोंड सरकं ठेवायचं आहे आणि एकाचं तोंड आपल्याला उलटं करायचं आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. एकमेकावर पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि शिलाई मारायची आहे. इथे तुम्हाला लक्ष द्यायचे आहे, पट्ट्याचे तोंड एका साईडला यायला नको. एक पट्टी सरकी आणि एक पट्टीचं तोंड उलट्या साईडला असायला हवे. पुन्हा एकदा तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे, नसेल समजलं तर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता. तर बघा ही पट्टी कशी तयार होते. तर बघा इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. हा कोना थोडासा बाहेर जाऊ द्यायचा आहे आणि हा कोना थोडासा आतमध्ये घ्यायचा आहे, म्हणजे बरोबर अशी पट्टी एका रेषेमध्ये आपली तयार होईल, मागे पुढे होणार नाही. आता दुसऱ्या पट्टीला सुद्धा मी एक पट्टी लावून दाखवते. तर बघा एका रेषेमध्ये असे धरलेले आहे, बरोबर असे तिरकस लाईनमध्ये कट करायची आहे, वरची पट्टी उलटी करायची आहे आणि एकमेकावर ठेवून बरोबर शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व पट्ट्या ह्या जोडून घेतलेल्या आहेत. तर बघा एका रेषेमध्ये आपली पट्टी तयार झालेली आहे. कुठे कमी जास्त बाहेर आली असेल तर आपल्याला ती व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आता ही पट्टी ब्लाऊजच्या गळ्याला पूर्णपणे बसते का? आपली पट्टी गोठ लावताना कमी पडायला नको. खूप वेळेस काय होते मैत्रिणींनो, आपण गोठ लावायला घेतो आणि मधातच आपली पट्टी कमी पडते, मग आपल्याला थांबावे लागते, नवीन पट्टी तयार करून जोडावी लागते आणि तिथे आपला गोठ खराब होतो. तर ही चूक तुम्हाला करायची नाही. पट्ट्या कट करते वेळेसच आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे आणि तेवढ्या आकाराच्या पट्ट्या कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमची पट्टी कमी पडणार नाही. तर इथे मी पट्टी पूर्ण गळ्याला मोजून घेतलेली आहे, तर व्यवस्थित माझी पट्टी भरलेली आहे, कारण की मी पहिलेच मोजून घेतलेले आहे. आता समोरून पट्टी दुमत मारायची आहे आणि आणि रुंदीलाही पट्टी दुमत मारायची आहे आणि मशीनला लावायची आहे. म्हणजे एका इंचाची जी पट्टी आपण पूर्ण घेतली होती दुमत मारल्या ती अर्धा इंचाचीच होणार आहे. मशीनवर जाड शिलाई मारून घ्यायचं आहे, जेणेकरून ही शिलाई आपण नंतर उसळून टाकू. अशी पट्टी दुमत मारल्यामुळे, शिलाई मारल्यामुळे तुमचा गोठ व्यवस्थित येणार आहे. तर बघू शकता इथे पूर्ण पट्टीला मी शिलाई मारून घेतलेली आहे. गोठ लावताना कधीही डावीकडून सुरुवात करायची आहे, म्हणजे डाव्या हाताकडून गोठाला सुरुवात करायची आहे. हुकाची पट्टी असते ना, त्या साईडने आपल्याला सुरुवात करायची आहे. तर हा व्हिडिओ मी फ्रंट कॅमेऱ्याने काढलेला आहे, त्यामुळे तुम्हाला उलटी दिसत असेल. बरोबर गळ्यावर ही पट्टी ठेवायची आहे, पट्टी ओढायची आहे, तुमचा ब्लाऊजचा भाग ओढायचा नाही, ब्लाऊज कसाच ओढायचा नाही, पट्टी ओढायची आहे. पट्टी ओढल्यामुळे तुमचे शोल्डर कसेच उतरणार नाही. सुरुवातीला जेव्हा आपण गोठ लावायला घेतो तेव्हा मशीनवर तो गोठ ठेवत असताना एकदमच मशीन चालू करायची नाही, तिथे जिगजॅग करून घ्यायची आहे, मशीन मागे पुढे करून घ्यायची आहे, म्हणजे तो गोठ कसाच निघणार नाही आणि तिथे पट्टी लॉक होऊन जाईल.
आता पुन्हा इथे लक्ष द्या, आपल्याला ही पट्टी ओढायची आहे, पट्टी ओढायची आहे, किंचित ओढायची आहे, जास्त पट्टी ओढायची नाही, नाहीतर तुमचा गळा आकसल्यासारखा होईल. तर बघा इथे मी आता ही पट्टी व्यवस्थित लावून घेत आहे. तर मी कशी लावत आहे, गळ्याच्या आकारानुसार पट्टी आपल्याला फिरवत घ्यायची आहे आणि जिथे शोल्डर आहे तिथे थोडी पट्टी ओढायची आहे, म्हणजे तुमचा गोट कसाच उतरणार नाही. ही ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचा गळा कसाच उतरणार नाही, मी हे गॅरंटीने सांगते. आणि तुम्ही जर मैत्रिणींनो पट्टी आणि कपडा सारखाच ओढाताण केला तर तुमचा गळा लूज होईल आणि शोल्डर उतरेल. ही जी पट्टी आपण गळ्याला लावत आहोत ती आपल्याला समान अंतरावर लावायची आहे. पाव इंचावरही तुम्ही लावू शकता किंवा दोन काड्या पाव इंचापेक्षा कमी इंचावरही लावू शकता, पण शिलाई कमी जास्त करायची नाही. एकसारखी शिलाईमध्ये आपला कपडा आला पाहिजे, त्यामुळे तुमचा गोट परफेक्ट लागतो, कुठेही कमी जास्त होत नाही आणि गळ्याचा आकारही बिचकत नाही. मैत्रिणींनो, हा गोट इतका बारीक तयार होतो की तुम्हाला डोळ्यानेही दिसणार नाही, इतका बारीक हा गोट तयार होतो. तर बघू शकता इथे सर्व पट्टी माझी लावून झालेली आहे. तर बघा जी जास्तीची पट्टी उरलेली आहे ती आपल्याला कट करायची आहे आणि आतमध्ये अशी दुमत मारायची आहे. आता गळा आपल्याला सरका करायचा आहे आणि शिल्लकचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याला बारीक बारीक कट मारायचे आहे, जेणेकरून तुमच्या गळ्याला व्यवस्थित गोट लागेल. कट मारताना तुम्हाला लक्ष द्यायचे आहे की कपडा जास्त कट व्हायला नको, नाहीतर तुमची जी पट्टी लागलेली आहे तीच कट होईल. हे काम अगदी बारकाईने करायचे आहे. तर बघा इथे मी कशी कट मारत आहे, कैची समोर न्यायची नाही, सर्व गळ्याला राऊंडमध्ये असे कट मारायचे आहे. तर बघा गळ्याला पायपिंग कशी करायची, गोट कसा लावायचा, आजपर्यंत तुम्हाला माझ्यासारखे कोणी शिकवले नसेल. हा जो माझा डावा हात आहे या हाताने मी धरलेली आहे गोट आणि जे उजवा हात आहे त्या उजव्या हाताने खालचा जो कपडा आहे तो मी वरती करत आहे आणि डाव्या हाताच्या अंगठ्याने ते पुंगळीमध्ये धरत आहे. तर बघा डाव्या हाताने अशी पुंगळी केलेली आहे, उजव्या हाताने तो गोट आपल्याला टुमसर लागत आहे. फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ काढत आहे म्हणून तुम्हाला डाव्याचे उजवा आणि उजव्याचे डावे तुम्हाला दिसू शकते. तर बघा डाव्या हाताने मी पुंगळी करत आहे आणि उजव्या हाताने ते कपडा पुंगळीमध्ये टाकत आहे. तर असाच आपल्याला धरायचा आहे आणि त्यावर शिलाई मारायची आहे. पुन्हा एकदा लक्ष द्या, बघा मी डाव्या हाताने पुंगळी करून घेतलेली आहे आणि त्यावर आता हलक्या हाताने शिलाई मारायची आहे, मशीन एकदाच चालू करायची नाही. आता पुढे लक्ष देऊन बघा, या हाताने डाव्या हाताने आपल्याला असे धरायचे आहे आणि उजव्या हाताची अशी चुमटीमध्ये असा कपडा धरायचा आहे. हा गोट वरती करायचा आहे आणि डाव्या हाताने अशी पुंगळी करायची आहे आणि हलक्या हाताने बारीक बारीक शिलाई मारत घ्यायची आहे, एकदम शिलाई मारायची नाही. खालचा जो कपडा आहे तो वरच्या पट्टीच्या मधात टाकायचा आहे आणि असा गोट तयार करून घ्यायचा आहे.
संपूर्ण गोट आपल्याला असाच तयार करायचा आहे आणि हलक्या हाताने शिलाई मारायची आहे. तर बघू शकता किती बारीक आपला गोट येत आहे. इतका बारीक गोट आहे की डोळ्यांनीही दिसत नाही. बॉबिनचा धागा आपल्याला एकदाच भरायचा आहे, जेणेकरून बॉबिन आपली शेवटपर्यंत टिकेल. गोट लावताना धागाही आपल्याला मॅचिंगच घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही जर गोट कराल तर तुमचा गोट अगदी बारीक आणि परफेक्ट तयार होईल. कुठलेही काम हे परफेक्टच हवे. तुम्हाला जर ब्लाऊज शिवता येत असेल आणि गोठच व्यवस्थित येत नसेल तर तुमच्याकडे कस्टमर येणार नाही. माझ्या चॅनलवर मी दोन दिवस झाले शिवण क्लासेस चालू केलेले आहे. फ्री शिवण क्लासेस, तुम्हाला घर बसल्या ब्लाऊज एकदम झटपट शिवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज बारीक बारीक टिप्स देऊन शिकवत आहे. कटोरी ब्लाऊज, फोर टक्स, सब्यसा हे सर्व प्रकारचे ब्लाऊज मी शिकवणारच आहे. त्याचबरोबर मी पंजाबी ड्रेस, लेहंगा सर्व प्रकारचे ड्रेसेससुद्धा शिकवणार आहे. तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या आणि ज्यांना कुणाला मशीन काम शिकायचे आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओ टाकेल त्या तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ब्लाऊजचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि फॉल संबंधीही खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर बघता बघता इथे आपल्या ब्लाऊजला गोट लावून झालेला आहे. तर बघा किती बारीक हा गोट लावून झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा आणि गोट लावा, तर तुमचा गोट शंभर टक्के असाच तयार होईल. तुम्ही नवीन जरी असाल तर तुम्हाला एका झटक्यात गोट तयार करता येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.